हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र.
नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर हे आहेत घाटघरचे माजी सरपंच एकनाथ गांगड आणि आज मित्रांनो आपण चाललोय कुठं? घाटघरला. आज यांच्याकडं आपल्याला जे गाणे ते म्हणतात वाजून ते व्हिडिओ घ्यायचे आहे. तर गाणे कोण, मुलगी का? हा, तर सरपंच साहेबांच्या मुली आहेत दोन्ही पण. आणि आता आपण घाटघरला गेल्यानंतर प्रत्यक्ष त्यांचे गाणे ऐकणार आहे. तर असेच अजूनही नवनवीन गाणे ह्या चॅनलवर येत राहतील, ते बघत राहा, सपोर्ट करत राहा मित्रांनो. तर चला आता आपण घाटघरला गेल्यानंतरच पुढील कार्यक्रम आपल्याला या व्हिडिओमधून बघायला भेटणार.
हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. कर जोमाने काबाड कष्ट, नको करू हे जंगल नष्ट. त्याच्या कुशीत शेती तुझी बी आहे र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सारं आपलंच आहे र, वनराईला वनवा लावायचं नाही र. वनराई आपली माऊली, भर उन्हात देते सावली.
वनराई आपली माऊली, भर उन्हात देती या सावली. वनराई आपली माऊली, भर उन्हात देती या सावली. वनराई आपली माऊली, भर उन्हात देती या सावली. त्या सावलीचं सुख वेगळंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. जशी लहान आपली लेकरं, तशी वनराईची पाखरं. जशी आपली लहान लेकरं, तशी वनराईची पाखरं. जशी आपली लहान लेकरं, तशी वनराईची पाखरं. जशी आपली लहान लेकरं, तशी वनराईची पाखरं. धरती जाळून पोरका करायचं नाही र, वनराईला वनवा लावायचं नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचं नाही र. खडके कवीची ऐका कहाणी, ससा हरिण गरीब प्राणी. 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 त्या गरीब प्राण्याची शिकार करायची नाही र, वनराईला वनवा लावायचा नाही र. हे जंगल सारं आपलंच हाय र, वनराईला वनवा लावायचा नाही र. वनराईला वनवा लावायचा नाही र, वनराईला वनवा लावायचा नाही र, वनराईला वनवा लावायचा नाही र.